नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप मित्रमैत्रिणींना शुभेच्छा. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पंकज काकाने घरातील सर्वांना एकत्र करून सांगितलेले असते की तुमचा राग शशिकांतवर व्यक्त करण्यासाठी तुम्ही त्यांना शिव्या काहीही द्या, तुमच्या मनाला वाटेल तशा शिव्या द्या. तर शशिकांतला खूप राग आलेला असतो, म्हणून शशिकांतने आपला राग हा मुठीमध्ये आवळलेला असतो. तर ते बघून पंकज काका म्हणतात की हे बघा, आता शशिकांत मुकादमने आपल्या मुठीसुद्धा आवळून घेतल्यात, म्हणजे अजून एक नाव त्यांना पडले की मूठ आवळे. ते ऐकून जान्हवी तर अगदी खुश होते. अगदी खुश होऊन ती म्हणते की खरंच काय इंटरेस्टिंग हा शब्द आहे आणि मुळातच मला हे गेम खूपच आवडला, म्हणजे नावसुद्धा किती इंटरेस्टिंग आहे की मूठ आवळ्या. आणि जान्हवी शशिकांतला विचारते की बाबा, तुम्ही खरंच मूठ आवळे आहात का? अक्षयला मात्र हसू येत असते. तेव्हा पंकज काका म्हणतात की हो, करा सुरुवात. तर जान्हवी लगेच सुरुवात करते आणि ती शशिकांतला म्हणते की बाबा, खरंच तुम्ही सर्वांना किती मोठमोठ्याने घरामध्ये बोलत असतात, म्हणजे तुम्ही किती लाऊडस्पीकर आहात ओ, आणि का करता तुम्ही असे? तर शशिकांत जान्हवीवर खूप रागवत असतो, परंतु त्याला काही बोलता येत नसते. तर जान्हवी आनंदला सुद्धा म्हणते की बेबी, हा चान्स आहे, तू सुद्धा तुझ्या मनाला वाटेल ते बाबांना बोलून घे. तेव्हा आनंद हसून म्हणतो की बाबा, तुम्ही गेंडा स्वामी आहात. तर शशिकांतला हसू येते. तर मयुरी म्हणते की बाबा, तुम्ही भूकंप आहात आणि बाबा तुम्ही चिरकुटे. तर आनंद म्हणतो की अगं चिरकुटे नाही, चिडके. आणि सर्वजण अगदी गालातल्या गालात खुदकून हसत असतात. त्यावर पंकज काका हे पार्वती आजीला म्हणतात की पार्वती मॅडम, आता तुमची वेळ. तेव्हा पार्वती आजी म्हणते की काय बोलावे ते तर मला सुचत नाही आणि खरे सांगते की महाराज, शशिकांतसारखा मुलगा मला सापून कुठेही मिळणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे बापरे. तेव्हा तर शशिकांत लगेच पार्वती आजीला हात जोडतो. तर पार्वती आजी म्हणते की आठवले आणि लगेच ती शशिकांतला म्हणते की शशिकांत, तू गोल गाल्या आहेत, म्हणजे त्याचे गाल असे गुबरे गुबरे आहेत ना, आणि रुसकोंबडा सुद्धा आहे, हट्टी आणि आडमुठा सुद्धा तू आहे. तेव्हा मात्र सर्वांना आणखीनच हसू येते. तर शशिकांत जोरात म्हणतो की आई, आत्ताच तू माझ्याबद्दल चांगले बोलली. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, तू चांगलाच आहे, परंतु तुला बरे वाटावे म्हणून हे सर्व बोलण्यासाठी महाराज सांगतात, मग तसे बोलावे लागते. तेव्हा अक्षय पार्वती आजीला म्हणतो की आजी, तुझे बरोबर आहे आणि शशिकांतला म्हणतात की तुम्ही चिडू नका, कारण हे सर्व तुमच्यासाठी चालू आहे. तेव्हा शशिकांत लगेच हसतो आणि नाही, मला राग नाही येत आणि आई तू बोल, तुला काय बोलायचे असेल ते बोल. तेव्हा लगेच पंकज काका म्हणतात की काय शशिकांत मुकादम, तुम्हाला बरे वाटते ना की राग येतो? तेव्हा शशिकांत मुद्दाम हसून म्हणतो की नाही, छान वाटते, कारण इतकी स्तुती ऐकण्याची कधी सवयच नाही. तेव्हा शशिकांत सीमाला म्हणतो की अगं सीमा, तू सुद्धा ओकून टाक मनामध्ये जे विष साचलेले आहे ते ओकून टाक. सीमा म्हणते की नाही, माझ्या मनामध्ये काहीच नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं सीमा, मी तुला आयुष्यामध्ये त्रासच देत आलो, तुझा छळ केला, मग ते सुद्धा तू बोलूनच टाक. सीमा म्हणते की नाही, कशाला उगाच. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आई बोल ना. जान्हवी म्हणते की आई बोला. तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतो की अगं आई, इतके सर्वजण तुला आग्रह करतात, मग बोल ना, दे शिवी. तेव्हा जान्हवी म्हणते की आई हा चान्स आहे, तुम्ही बोला. तर शशिकांत लगेच सीमावर ओरडतो आणि सीमा बोल. सीमा तर खूपच घाबरते. तर पंकज काका म्हणतात की आओ बोला तुम्ही मॅडम, कारण त्यांना बरे होण्यासाठीच हे सर्व चाललेले आहे, मग तुम्ही इतक्या का घाबरता? तेव्हा शशिकांत हसून म्हणतो की अजिबात नाही रागवणार, तू दे शिव्या द्यायच्या असेल त्या द्या. आणि रमा मात्र काहीच बोलत नसते, शांत असते. तर लगेच सीमा म्हणते, तेव्हा सीमा थोडीशी रागाने म्हणते की तुम्ही असे, आणि आपली मूठ आवळते आणि परत म्हणते की तुम्ही गुलाबाचे फूल आहात आणि ते पण काटेरी, म्हणजे दिसायला खूप सुंदर परंतु खूप काटे असलेले. पण काही जणांच्या वाट्याला ते गुलाबाचे फूल येते, परंतु जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर मग त्यांना फक्त गुलाबाचे काटेच हे टोचतात आणि माझ्या नशिबामध्ये सुद्धा कायम काटेच आले. तेव्हा शशिकांत मात्र सीमाकडे बघत मनात म्हणतो की एकदा मला चांगले बरे होऊन दे, मग बघ तुला कसे काटे टोचतो ते. आणि परत म्हणतो की सीमा खरंच तू भडाभडा सर्व काही बोलली, अगदी मस्त वाटले आणि हे सर्व बोलून तुला आता मोकळे झाल्यासारखे वाटत असेल. सीमा मात्र शशिकांतकडे बघत असते. तर पंकज काका त्यापुढे विचारतात की अजून कोणाला काही बोलायचे असेल तर बोलून घ्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की खरंच तुम्ही सर्वजण मला इतके बोललात त्याबद्दल thank you. खरं तर माझीच चूक आहे, कारण मी तुमच्याशी काही वाईटच वागत आलो आणि त्याची शिक्षा मला सुद्धा मिळाली, पण त्याचे आता प्रायश्चित्त मी घेणार. आणि सर्वांसमोर तो हात जोडून म्हणतो की खरंच माझी चूक झाली. तेव्हा आनंद म्हणतो की बाबा तुम्ही बदललाच, हेच आमच्यासाठी खूप आहे. तेव्हा शशिकांत अक्षयला म्हणतो की अरे तू बछड्या आणि तुझी बायको तुम्ही दोघेच राहिलात, मग तुम्ही सुद्धा मला शिव्या द्या. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही आत्ता नको, तुमच्या आता आरामाची वेळ झाली, तुम्ही जाऊन पडा. हे सर्व ऐकून तुम्ही दमलात असेल, त्यामुळे मी नंतर बोलेन. तेव्हा पंकज काका म्हणतात की शशिकांत मुकादम, आज खऱ्या अर्थाने तुम्ही परिपक्वतेच्या तत्वेवर जाऊन पोहोचलात आणि तुम्ही सर्वजण यांना यांच्या जागेवर नेऊन पोहोच करा, म्हणजे त्यांना आराम करून द्यात. त्यानंतर रमा आणि अक्षय एकमेकांशी बोलत असतात. तर अक्षय रमाला म्हणत असतो की अगं हा शिव्यांचा गेम आहे ना, तुम्हाला खरंच खूप आवडला. तेवढ्यात अथर्व येतो. तर अक्षय अथर्वला म्हणतो की अरे तू कुठे होतास, वरती काय करत होता, तू सुद्धा हा गेम खेळण्यासाठी आमच्यात यायला हवे होते. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे कशाला, मी कुठे फॅमिली मेंबर आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे जोपर्यंत तू आमच्यासोबत येथे घरात राहतो तोपर्यंत तू आमचा फॅमिली मेंबर्स तर आहे ना. तेव्हा अथर्व म्हणतो की हो का, मग त्या दिवशी तू जेव्हा बाहेर जेवणासाठी निघला होता तर मग तुम्हाला तुझ्यासोबत न्यायला हवे होते. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की अरे तू काय लक्षात ठेवतो, आपण परत जेवणासाठी जाऊया. तर त्यावर अथर्व अक्षयला म्हणतो की अरे अभिषेक तुला खाली दिसला का? तर अक्षय म्हणतो की नाही, तो रूममध्ये असेल. तेव्हा अथर्व म्हणतो की अच्छा, म्हणजे त्याने मला असे सांगितले होते की आज त्याला ऑफिसमध्ये जरा उशीर होणार, खूप काम हे पेंडिंग आहे. तेव्हा रमाच्या लक्षात येते. तेव्हा रमा म्हणते की हो खरंच, कारण अभिषेक दादा नव्हते हे तर लक्षातच आले नाही. तेव्हा अथर्व पुन्हा अक्षयला विचारतो की तुझा रेवाशी काही कॉन्टॅक्ट झाला का? मी तिला कॉल करत होतो परंतु तिचा कॉल नाही लागला. मग ती सुद्धा तुमच्यासोबत खाली होती का? तर अक्षय नाही म्हणतो, मी तिला कशाला कॉन्टॅक्ट करू, परंतु मला आजी म्हटली ती ऑफिसनंतर तिच्या एका मैत्रिणीकडे जाणार म्हणून तिला येण्यासाठी घरी उशीर होणार. तेव्हा अथर्व म्हणतो की अच्छा. तर रमाच्या लगेच डोक्यामध्ये प्रकाश पडतो. तेव्हा अक्षय लगेच म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता ऑफिसमध्ये जातो आणि अभिला घेऊन येतो, कारण तो ह्या वेळेला तिथे काय करत असेल, खूपच उशीर झाला. तेव्हा अथर्व म्हणतो की अक्षय मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. तर अक्षय हो म्हणतो. तर रमा सुद्धा म्हणते की मी सुद्धा तुमच्या सोबत येते. तर अक्षय म्हणतो की नाही नको, आम्ही जाऊन येतो, तू थांब इथे. तर अथर्वला म्हणतो की चल माझ्यासोबत, तोपर्यंत मी गाडीची चावी घेऊन येतो. तेव्हा अथर्व रमाकडे बघत असतो आणि अक्षय तेवढ्या चावी घेऊन बाहेर येतो आणि ते दोघे निघून जातात. तेव्हा रमाच्या लक्षात येते की आरती वहिनी म्हटल्या होत्या की खरंच अभिषेक दादा आणि रेवा. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये अभि आणि रेवा हे कॉफी पिता पिता अथर्वबद्दल ते शोधत असतात आणि रेवा दाखवते की हे बघ, बऱ्याच जणांच्या असे कमेंट सारख्याच आहे की आमचे पैसे दिलेले नाहीत, आमचे पैसे केव्हा देणार, आम्ही त्याचे प्रूफ देऊ शकतो. तेव्हा अभि लगेच खुश होतो आणि येस, ह्याच माणसाबरोबर कॉन्टॅक्ट तर व्हायला हवे आणि त्याच्याकडून एकदा आपल्याला प्रूफ तर मिळाले तर अथर्व मग लगेच संपला, अथर्वचा खेळ संपला. तर रेवा सुद्धा खूप खुश होते. रेवा आणि अभि इतके खुश होतात तर लगेच एकमेकांना मिठी मारतात आणि परत दोघांच्या लक्षात येते आणि दोघे बाजूला व्हायला लागतात. तर रेवा आणि अभि परत एकमेकांच्या जवळ येतात. तर अभि लगेच रेवाचा किस घ्यायला लागतो आणि त्याच वेळेस गाडीचे हॉर्न ऐकू येतात. तर रेवा खूपच घाबरते आणि खिडकीमधून डोकावून बघते आणि खूप घाबरत ती अभिला म्हणते की अक्षयची गाडी आहे. तर अभि म्हणतो की काय इथे? तर रेवा म्हणते की हो, बहुतेक ते आपल्याला शोधण्यासाठीच आले असतील आणि त्यांना जर आपण येथे दिसलो तर प्रॉब्लेम होईल. खरंच मला कळत नाही की काय करायचे. तर अभि मी एक मिनिट इकडे लपते, तू येथे खुर्चीवर बस आणि काहीतरी काम करतो असे त्यांना दाखव, मग त्यांना डाऊट नाही येणार, त्यांना असे वाटेल की तू एकटाच आहे ते काम करतो. मी काय सांगते ही तुला कळते का? तर अभि म्हणतो की हो. तेव्हा रेवा लगेच एका दरवाजामागे लपते. तर अथर्व आणि अक्षय दरवाजा वाजवतात. तर अभि जसा तो काम करतो असे त्यांना दाखवतो आणि आतमध्ये बोलावतो. तेव्हा अक्षय अभिला विचारतो की काय रे अभ्या, अजून तू तर ऑफिसमध्येच. तेव्हा अभि म्हणतो की मी काम करतो, दिसत नाही का? तर अक्षय म्हणतो की अरे वाजले किती आणि आता इतक्या उशिरा काम का? तेव्हा अथर्व मात्र इकडे तिकडे चौबाजूंनी फिरून लक्ष देत असतो आणि अभि अक्षयला त्याच्याकडे बघत म्हणत असतो की मी येथे का काम करतो, तुला काही प्रॉब्लेम आहे का? मी काही चुकीचं केलेले नाही हे मी प्रूव्ह करतोय. आणि तेवढ्यात तेथे अथर्वला कॉफीचे 2 कप दिसतात. तर अभि लगेच चुटकी वाजवत त्यांना म्हणतो की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा अथर्व म्हणतो की अरे अभिषेक, तू इतका का चिडतोस? तू बराच वेळ घरी नव्हता म्हणून घरच्यांना सर्वांना तुझी काळजी वाटायला लागली, म्हणून आम्ही दोघे जण येथे आलो. तेव्हा अभि चिडत म्हणतो की घरात सर्वांना काळजी होती का? त्या घरामध्ये मला खरंच असे अवघडल्यासारखे होते, त्यामुळे तुम्ही पुढे जा, मी येतो नंतर. तेव्हा अथर्व इकडे तिकडे बघत म्हणतो की अक्षय मी जरा आलोच. तर अभि आणखीनच घाबरतो. तर अक्षय अभिला विचारतो की अरे अभि, रेवा कुठे आहे हे तुला माहिती आहे का? तेव्हा अभि घाबरतच म्हणतो की मला काय माहिती असेल. तर अक्षय म्हणतो की अरे विचारतो, रेवा सुद्धा घरी नव्हती म्हणून तुम्ही दोघे घरी नसल्यामुळे तुला ते विचारले, मला वाटले इकडे असेल. तेव्हा अभि म्हणतो की मला माहिती नाही का, तुम्ही जिथे मी तिथे ती असे समीकरण जोडतात ते काय? तुम्हाला माहिती असेल ती कुठे असेल, मला माहिती नाही. रेवा हे सर्व ऐकत असते. तर अक्षय म्हणतो की अरे अभि, तू इतका चिडू नकोस. तेव्हा अभि म्हणतो की मी येथे काम करत थांबलोय आणि तिचे सुद्धा आजकाल कामामध्ये लक्ष नसते, भलत्याच गोष्टींकडे, मला माहिती नाही ती कुठे आहे. तर अक्षय म्हणतो की हे तर खरेच आहे, काम सोडून बाकी सर्व गोष्टीकडे त्या बाईचे लक्ष असते आणि आता कुठे असेल तिलाच माहिती, त्यामुळे ते सर्व काही जे असेल ते असून दे. आणि तो अक्षय अभिच्या हाताला धरतो आणि चल घरी म्हणून त्याला आग्रह करतो. तेव्हा अभि म्हणतो की मी सांगितले ना मला नाही यायचे आणि आरती सुद्धा घरात नाही आणि मी तुम्हाला सांगितले की मला इकडे जरा वेळ थांबायचे, मी नंतर येतो, मग तुम्ही जा, मी नंतर येईल. तेव्हा अक्षय विचार करतो की आभ्याचं तर आरती वहिनीवर प्रेम तर आहे, मग आरती वहिनी असे का म्हटले असेल? अभिषेक माती खातो ते नेमकं काय खरे मानायचे, कुणावर विश्वास ठेवायचा म्हणून अक्षय विचारात पडतो. तेव्हा अभि तर डोक्याला हात लावून बसलेला असतो. तर अक्षय त्याला म्हणतो की तुला जर बरे वाटले तर तुझे काम झाल्यानंतर तू घरी ये. तेव्हा अक्षय आणि अथर्व बाहेर जातात. तर अभिच्या जीवात जीव येतो आणि तो लगेच रेवाकडे बघतो. त्यानंतर इकडे रमा किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात तिथे सीमा पाणी घेण्यासाठी येते. तर रमा विचारते की आई, तुम्हाला खरंच वाटते की शशिकांत आणि परत ती म्हणते की बाबा बदलले ते? तेव्हा सीमा म्हणते की काय माहिती, मलाच कळत नाही. म्हणजे हे पग सर्वजण त्यांच्यावर टीका करत होते, परंतु तू तर काहीच बोलली नाही, शांतच राहिली, सर्व काही ऐकून घेतले आणि त्यांना तर राग येतच होता, परंतु ते सुद्धा शांतच राहिले, कंट्रोल केलं त्यांनी स्वतःवर. आणि एरवीचे जर ते असते तर त्यांनी सर्वांना उलट उत्तर दिले असती, सर्वांवर चिडले असते, रागावले असते. मला तर असे वाटते की अपघातानंतर एक माणूस म्हणून त्यांच्यामध्ये खरंच खूप मोठा बदल झालेला दिसतो. तेव्हा सीमा रमाच्या हातावर हात ठेवते आणि दोघी एकमेकींकडे बघत असतात. तर शशिकांत तेवढ्यात सीमाला आवाज देऊन पाणी आणण्यासाठी सांगतो. सीमा आले आले करून धावतच जाते. त्यानंतर इकडे अभि लगेच रेवाला आवाज देऊन बाहेर बोलावतो. तर रेवा बाहेर येते आणि ते गेले का विचारते. ती होते की ते सर्वत्र शोधतील, परंतु तू इथे असताना मात्र ते शोधणार नाही. तर अभि म्हणतो की तसे नाही, आपण लकी होतो आणि मला असे वाटते की आता तू सुद्धा इथे जास्त वेळ थांबायला नको, तू आता निघून जा. तर रेवा विचारते की अरे तर मी तर घरी जाऊ शकत नाही. अभि तू आजच्या रात्र येथेच थांब, मग मी घरी जाते, मग त्यांना आपला संशय नाही येणार. तेव्हा अभि विचारतो की तू नीट जा आणि कशाने जाशील? तेव्हा रेवा म्हणते की मी कॅब करते. तेव्हा अभि म्हणतो की हो नीट जा आणि पोहोचल्यानंतर मेसेज कर, कारण खूप उशीर झाला. आणि रेवा लगेच परत अभिच्या मिठीत येते आणि दोघे एकमेकांना मिठीत घेतात. तर अथर्व हे सर्व दरवाजातून बघत असतो. अथर्वला खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे शशिकांत सीमाला पाणी मागतो. सीमा पाणी द्यायला जाते तर शशिकांत म्हणतो की हे बघ सीमा, आणि त्याचा हात पुढे करतो. तर सीमा खूप घाबरते आणि काय हो हातातून किती रक्त येते आणि सीमा ते रक्त कापसाने पुसत असते. तर लगेच शशिकांत म्हणतो की अगं सीमा, ही घरच्यांनी दिलेली जखम आहे, तुम्ही गुलाब मी काटा, मग ते काटे माझ्या हाताला टोचलेत, मग झाले ना तुमच्या सर्वांचे समाधान. तर सीमा म्हणते की तसे नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की कसे, मग तुला बघायचे की काटा कसा टोचतो ते, आणि लगेच सलाईनची ती सुई आपल्या हातामध्ये घेतो आणि सीमाकडे धरतो. सीमा खूप घाबरते आणि सीमा तुला टोचू की सांगू की काटा कसा टोचतो? तर सीमा म्हणते की नाही नको. शशिकांत म्हणतो की तुम्हाला कळायला हवे की वेदना कशा होतात त्या. सीमा म्हणते की अहो खरंच माझी चूक झाली आणि शशिकांत लगेच ती सुई फेकून देतो. तेव्हा सीमा ही धक्क्याने शशिकांतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा घरी येते आणि पार्वती आजीला विचारते की काय झाले. तर पार्वती आजी ही रेवाच्या अंगावर ते रिपोर्ट्स फेकून देते आणि इतकी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवली. आणि त्यावर अथर्व आणि रेवाच्या लग्नाचे फोटो असतात, तर तो फोटोसुद्धा ती रेवाच्या हातात देते आणि तुझे आणि अथर्वचे लग्न झाले का असे रेवाला जाब विचारते. तेव्हा मात्र अथर्व खूप खुश होत असतो. तर रेवा घाबरतच म्हणते की आई आजी हे लग्न खरे नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं आरतीचे प्रेग्नन्सीचे जे रिपोर्ट होते त्यातील आरतीचे नाव बदलून तू त्या जागी तुझे नाव टाकले. रेवाला ते ऐकून धक्काच बसतो. तर सीमा ही रागाने पुढे येते आणि सनकन असे रेवाच्या कानामागे देते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.